बारडोली येथे भीषण अपघातात खमताणे, तालुका बागलाण या गावी राहणाऱ्या तीन मजुरांचा मृत्यू व इतर जखमी. नमस्कार, मी अरमान पठाण, आपण बघत आहात SHARP NEWS MALEGAON. Gujarat राज्यातील बारडोली शहराजवळ शुक्रवारी दिनांक 24/5/2024 रोजी पहाटेच्या सुमारास माल ट्रकच्या झालेल्या भीषण अपघातात खमताणे, तालुका बागलाण येथील तीन मजुरांचा जागीच मृत्यू झाला असून 5 जण जखमी आहेत. डाळिंब छाटणी करण्यासाठी बागलाण तालुक्यातील खमताणे परिसरातील छाटणी कामगार वीरगाव येथील भाजीपाला वाहतूक करणाऱ्या ट्रकमध्ये सुरत येथे निघाले होते. बारडोली गावाजवळ ट्रक चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने ट्रक पलटी झाला. या अपघातात पिंटू पिराजी पवार वय 40, सोनू एकनाथ मोरे वय 35, भाऊसाहेब प्रताप बागुल वय 50, सर्व राहणार खमताणे यांचा जागीच मृत्यू झाला आहे. या अपघातामध्ये बाबाजी कडू पवार, भाऊसाहेब हिरामण पवार, आकाश माळी, तुळशीराम सोनवणे राहणार तळवाडे, दादा केरसानेकर हे गंभीर जखमी झाले असून जखमींना सुरत येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे.